Gokulashtami श्रावण सोमवार दुग्ध शर्करा योग नृसिंहवाडीमध्ये साजरा.
पावसाने कृष्णा पंचगंगा नदीच्या पाण्यात चोवीस तासामध्ये सुमारे दहा फुटाने पाणी वाढले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
नृसिंहवाडी येथील दत्तभक्तांनी या मोसमातील तिसऱ्या चढता दक्षिण द्वार सोहळ्याचा आनंद भाविकांनी घेतला. दत्तनामाचा गजर करत या पवित्र स्नानाचा लाभ घेत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. देव दत्त.
सध्या दर्शनासाठी श्रीची उत्सव मूर्ती श्री नारायण स्वामीच्या मंदिरात ठेवण्यात आलेली आहे. तेथे नित्य पूजा आणि विधी पार पडेल. व्हिडिओ जर्नलिस्ट संजय पुजारी, नृसिंहवाडी, D B C live news.